सांगा, कलेक्टरला सांगा, कलेक्टरला सांगा.
मध्ये आहे सर.
माजी सैनिक व इतर नागरिक यांच्या प्रलंबित अर्ज जे पण काय तहसीलदार असतील, प्रांत असतील, जिल्हा कलेक्टर असतील, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनच्या अंतर्गत येणारे 9च्या 9 डिपार्टमेंट असतील तालुक्यातले, जसं तलाठी, प्रांत अधिकारी यांच्याकडे प्रलंबित आहेत. आज आला अर्ज प्रलंबित, 2-2 वर्ष प्रलंबित आहेत, ते तात्काळ निकाली काढण्यासाठी आमचं आंदोलन.
GRनुसार किंवा कायद्यानुसार जी माजी सैनिकांना जे GR आहेत त्याच्यानुसार तिसरा सोमवार आहे ही दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी आम्हाला. पण तिसऱ्या सोमवारी दिलेलं काम पुढच्या ह्याला पुढच्या ह्याला का तसं 2-2 वर्ष होत आले तरी लोकांची कामं होत नाहीत. आणि आता त्यांनी हे जे पंधरवाडा होता आता की महसूल पंधरवाडा, त्याच्या संदर्भात त्यांनी 9ची मिटिंग 10ला केली. 10ला तहसीलदार साहेब म्हणतात आम्ही बाहेर आहे. 10च्या नंतर 12ला केली. पूर्ण तालुक्यातले माजी सैनिक त्या मिटिंगला आले, प्रॉब्लेमला आले, पण तहसीलदार साहेब हजर झाले नाही. असं जर प्रत्येक वेळी मिटिंग जर तुम्ही करत असाल तर मग सैनिकांची तुम्ही मजाक उडवताय का? का तर प्रशासनानं तुम्हाला सांगितले तरी तुम्ही येत नाही. ज्यावेळी कलेक्टर साहेबांना फोन केला त्यावेळी तहसीलदार साहेबांनी मग नाईक सुभेदार साळुंके साहेबांनी 12 तारखेला घेतलं आणि त्यांच्याकडे ते 20 तारखेला आम्ही तहसीलदार साहेबांना विचारून सांगतो. असे प्रत्येक जी काम आहे ती टाईमशीर आणि व्यवस्थित व्हावी. जर माजी सैनिकासाठी हा इतका प्रॉब्लेम वेळ लागत असेल तर बाकीच्या नागरिकांचं काय अवस्था असेल? आणि हे तिसरा सोमवार काय त्यांनी स्वतः दिलेला GRनुसार प्रत्येक सैनिकाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. आणि सगळ्यात गोष्ट हे म्हणजे 15 ऑगस्टच्या निमित्तानं 15 ऑगस्ट आलेला देशाचा, आणि तुम्ही जर सैनिकासाठी एक तहसीलदार साहेब टाईम देऊ शकत नाही, 3-3 वेळा तुम्ही मिटिंग कॅन्सल करता. कमीत कमी कॅन्सल झाल्यानंतर तुम्ही सांगा की बाबा या तारखेला या, ह्या तारखेला, पण तुम्ही अटेंड तर राहा ना, दुसऱ्याला ॲबसेंट कुणालाही घ्यायला सांगा. हे आमच्या मागण्या आणि म्हणजे सैनिकांना सन्मानाची वागणूक मिळावी ही आमच्या सर्वांच्या मागण्या आहे माजी सैनिकांच्या.